हाय मित्रांनो, आताच थोडा पाऊस पडला बरं का, अं, डोक्याची केस भिजाईत का. आणि आता आपलं दिवस मावळाचं काम संपलेलं आहे पूर्ण. आणि आता लंगत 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 चाललाव मी गावाकडं. आणि मंगीला एकदा आपल्या बाय बाय करू बरं का. मंगी हो. प्स, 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 प्स. तर मंगी आलेली आहे. मंगीला पुन्हा आता बाय बाय करू, गावाकडं चाललेलो. तर मंगे मी येतो, बसतो इथंच आता. कोट्याची राखण करत व्यवस्थितरित्या बसून घे, वरडू नको आता आणि माझ्या मागट गावाकडे येऊ नको. तर मस्त राव आता लंगत लंगत चाललोय बरं का गावाकडं. दिवस मावळलेला आहे पूर्ण, पायाला लागलेला आहे, पूर्ण जखम झालेली आहे पायाला. अंगठ्याचा नख निघून गेलेला आहे पूर्ण, त्याच्यामुळं थोडं पावसाळ्या दिवसाचं जखम झालेलं आहे राव, लयच अवघड झालेलं आहे. आणि मित्रांनो तुम्हाला जर माहीत असेल तर ही कुठली वनस्पती आहे, ही काय आहे नेमकं सांगण्याचा प्रयत्न करा कमेंट करून. कशाचं झाड आहे ही तुम्हाला जर माहीत असेल तर तुम्ही नक्की सांगचाल बरं का. तर कमेंटद्वारे कळवण्याचा प्रयत्न करा. आता खालच्या वावरात आपण कांद्याचं रोप टाकलेला बरं का, तिथला कांद्याच्या रोपाचा प्लॉट तुम्हाला दाखवण्याचा पण मी प्रयत्न करतो. कोट्याच्या जवळच टाकलेला आहे आपण. ही बघा कांद्याचं रोप टाकलेला आहे, आत्ता टाकलेला आहे बरं का. रेनपाईप पण हातरलेला आहे त्याला पाणी देण्यासाठी, कारण इतके दिवस पाऊस नव्हता. आत्ताच थोडा एक डोक्याची केस भिजा इतकं झडकं पडलेलं आहे आणि रोपाला पण चांगलं झालेलं आहे बरं का. त्यानं थोडं आपण रोप उशिरा टाकलेला आहे बरं का. त्याचं काय तर कारण आहे मित्रांनो, कारण आगोटी रोप जर टाकलं, लवकर जर रोप टाकलं तर रोग पडा लागला रोपावर आणि रोपं इगरून चालली ती. त्याच्यामुळं आपण थोडं उशिरा रोप टाकलेला आहे. व्यवस्थितरित्या त्याची उगवण पण होईल. आता तुम्ही जर उदाहरण घेतलं तर ज्या लोकांनी अगोदर रोपं टाकली ती त्यांची रोपं पूर्ण जळून गेलेली आहे ती राव. कमीत कमी फक्त एक वीस टक्के रोग रोप चांगला आहे त्यांचं बरं का. त्याच्यामुळं थोडं उशिरा केलेला आहे राव, आपण रोप उशिराच टाकलेला आहे बरं का. आता हळूहळू हळू गावाकडे जाण्याच्या मार्गी लागलो राव. अन आज मी पूर्ण तुम्हाला जात आपल्या शेतातला परिसर दाखवणार आहे बरं का. विहीर कुठं आहे, बोर कुठं आहे, काय कुठं आहे समजा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं आपलं बोर आहे बरं का पाडलेलं, मस्त पाणी आहे राव उन्हाळ्यात ह्या बोरला. आणि बंद पडत नाही बरं का. पाच पंचवीसचा पंप कंपल्सरी उन्हाळ्यात सुद्धा चलतंय, पाणी कमी पडत नाही, मस्त पाणी आहे त्या बोरला.
अशा प्रकारे मस्त आपण शेतीतलं कामकाज केलेलं आहे राव. आणि कोट्यावरचं तर तुम्ही बघतच आलाय काय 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 नाही व्यवस्थितरित्या समजा आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला टोटल माहिती दाखवलेलीच आहे. तर मस्त आमचे कॅमेरामनसह अविनाश मोरे इकडून त्यांच्या वावरातून कोट्याकडे जात आहेत बरं का. तर दाखवण्याचा प्रयत्न करतो. कुठे गेला कुठे गेला कुठे गेला कुठे गेला, चिच्चचा भाग घेतला, दिसला का तो का तिथं? कॅमेरामनसह अविनाश मोरे मस्त एडिट करतायत राव. काय रे चाललाव गावाकडं? तू कोणी कोणी येणार आहेस? आता वरी कशाला चाललायस? बर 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 मी हा विहिरीवर. तर कॅमेरामनसह अविनाश मोरे यांच्या गाईची धार काढायची राहिलेली आहे आणि ते वरती दूध काढण्यासाठी जात आहेत राव. मला म्हणत होता थांबा आपण मिळून गावाकडे जाऊयात गप्पा गोष्टी करत. तर मी म्हणलं आपल्या खाली विहिरीवरती थांबतो, तुझं उरकून ये. तर मस्त आपण आता विहिरीचा पण परिसर दाखवणार आहे. विहिरीच्या खूपच जवळ आलेला बरं का. चिखल चिखल निसता चिखल लागलेला आहे राव. आणि इकडेही आपण घास गवत लावलेला आहे बरं का जनावराला खाण्यासाठी. तुमच्या इकडं हत्ती गवत म्हणत असतील, कोणाकडं गजरा म्हणत असतील, कोणाकडं घास गवत, कोणाकडं गिन्नी गवत. तर खूप प्रकार आहे ते राव गवताची पण, ज्याच्या त्याच्या भाषाशैलीवर अवलंबून आहे. तर आपण आता मस्त विहिरीच्या परिसरात चाललोय बरं का राव. चालत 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 जातोय आपण विहिरीवरतीच. फक्त काही अंतरावरती, फक्त दहा ते पंधरा सेकंदाच्या आत आपण आता आमच्या विहिरीवरती प्रवेश करत आहोत. तर विहिरीचा प्रवेश कसा होईल आणि काय होईल बघण्याचा प्रयत्न करा. आलेलेच आहो आपण विहिरीवरती. ही मोटरीचं डबं विहिरीच्या परिसराकडे पण आपण आलेलोच आहोत आता. हे बघा विहीर तळं भरल्यासारखं गच्च भरलेले आहे. मागटल्या पंधरा दिवसापूर्वी ही विहीर वावरामध्ये उलटत होती राव, पूर्ण विहीर गच्च भरून गेली होती. आणि आता सुद्धा तुम्ही बघू शकता एकदम शांत काळभोर पाणी कसं दिसतंय राव, मस्त आरशामध्ये बघितल्यासारखं छायाचित्र त्याच्यामध्ये उमटतंय बरं का. मी थोडा एक छोटासा दगड टाकतो आतमध्ये.
पूर्ण पाण्यानं विहीर तर भरलेली आहे बरं का. आणि इकडं राव मस्त सोयाबीन पण आलेलं आहे बरं का. सोयाबीनची पेरणी केलेली होती ह्या वावरात आणि मस्त सोयाबीन आलेला आहे. मला अनेक जणांचा प्रश्न होता बरं का, तर सोयाबीन पिवळं पडतंय आणि सोयाबीनला रोग पडला आहे, व्यवस्थितरित्या त्याचं संगोपन होत नाही. तर माझ्या तर सोयाबीनमध्ये तसं काय आढळून आलेलं नाही बरं का मला. माझं सोयाबीन व्यवस्थितरित्या आलेलं आहे आणि आता त्याला शेंगा पण भरपूर लागतायत राव. मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा शेंगा लागले त्या, पण कसला मावा पडलाय. हे बघा मावा ह्या शेंगावर. तात्काळ मला फवारणी करावं लागणार आहे आता. विषय लय हार्ड झालाय राव. लागा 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 लागा. मी फक्त वरूनच बघत होतो, व्यवस्थित आहे आपलं सोयाबीन, चांगला आहे सोयाबीन म्हणत होतो, पण सोयाबीनवर मावा पडलेला आहे. कसला मावा पडलाय राव ही. अरे बापरे, तात्काळ फवारणीची गरज आहे आता सध्या. ह्या वर्षी शेती आशेवरच चालली आहे राव. कुठं पावसानं पिवळं पड, कुठं रोग पड, कुठं मावा पड, कुठं व्हायरस पड, कुठं करप्या पड. असली रोगं तर शेतकऱ्याला सुधरू देना झालेत राव. लयच अवघड झाले आता, लयच. तात्काळ मला सुद्धा फवारणी करून घ्यावं लागणार आहे. उद्याच्याला कामकाज चालू झालं राव. जाण्या तुळजापूरला औषधं घेऊन येणे, फवारणे, बारा भानगडी चालू झाल्या माझ्या मागं. कारण मी पण आता व्हिडिओच्या नादात शेंगा दाखवायला गेलो आणि मला त्याच्यावर मावा आढळून आला. वरनं मस्त मस्त पानं हिरवीगार दिसत होती. मला वाटत होतं आपल्या सोयाबीनला कसलाच रोग नाही, पण तसं नसतंय राव. दिसतंय तसं नसतंय म्हणून जग फसतंय, ही खरं आहे बरं का. पूर्ण सोयाबीनवर मावा पडलेला आहे. लयच अवघड झालेला आहे, म्हणजे लयच अवघड झालेला आहे. खर्च वाढतच गेला आता. थोडं मधल्या साईडला आलेला आपण बघूयात इकडं कसा कसा रोग आहे ते. मस्त शेंगा लागलेल्या आहेत राव, दाट दडप नुसता माल बारीक तयार झालेला आहे. शेजेवर सुद्धा मावा पडलेला आहे, म्हणजे पूर्ण क्षेत्रावरती मावा पडलेला आहे. लय अवघड झाले आता कामकाज वाढलं. चप्पल तर काय चलना झालाय, पूर्ण पेंड लागा लागलाय चप्पलाला आणि लय अवघड झालेला आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. चला तर भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.